मनमोहक दृश्य आहे. त्या माणसाला थोडं काहीतरी ऍडवाइस दिली पाहिजे आपण. काय वाटतंय?
झालाय कमी तो पण
झालाय ना? हा. विनय असं उत्स्फूर्तपणे सांगेल आता काय करतोय
तुला माहिती आहे मी काय करतोय.
करतोय. अरे बिझनेस आहे यार. हा काय करतोय सांगच जरा आता मला तू सांग ना बाई.
माझं बार अँड रेस्टॉरंटचा बिझनेस आहे.
विषय काय भावा, आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त पैसे विनय कमवतोय. एकतर हे माझे ज्युनियर कॉलेजचे मित्र आहेत. ज्यावेळी आपल्याला काही घंटा पॉलिटिक्स माहीत नसतं
डिप्लोमा माहीत नव्हतं.
बरोबर.
त्यावेळचे मित्र आहेत. त्याच्यामुळं आमच्यामध्ये असं काही दुरावा, जलन हे असलं काही नाहीये. आपण नंगे पुंगे डायरेक्ट आहे.
नाही, आता कोणाला काही सिद्ध करून काय दाखवायचं नाही. आता स्वतःसाठीच काहीतरी करायचं आहे. सिद्ध काय कोणाला करून दाखवायचं नाही. करून दाखवायची वेळ गेली आता. एवढंच सांगायचं आहे.
किती वय झालं तुझं भावा?
30च वर्षाचा आहे मी.
अरे मग काय.
संध्याकाळी थांबा सगळे, संध्याकाळी प्लीज थांबा. आकी तू काहीतरी करू नको. ब्लॉग ब्लॉग झालाय.
झालंय आता.
हा माझा फ्रेंड आकी.
एक फुटेज मी घेतोय फक्त तुमचे. नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे अक्कीज व्लॉग या माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि आजचा एक जबरदस्त व्लॉग परत तुमच्या भेटीला येतोय, कारण गेल्या आठवड्यामध्ये मी कोल्हापूरमध्ये गेलो होतो माझ्या गावामध्ये. आता ना एका भन्नाट ठिकाणी आलोय. मागचं जर तुम्ही पाहिला ना हे दृश्य तर म्हणजे मनमोहक दृश्य आहे. थोडं वातावरण पण खूप बढिया झालंय, कारण हा पठाराचा भाग आहे. आणि पठाराचा भाग यासाठी कारण हे आहे Kass Pathar, Satara शहरानजदीक एकदम भारी स्पॉट आहे. आणि आत्ता थोडं पावसाचं वातावरण झालं, त्याच्यामुळं वातावरण इतकं भारी बनलंय. आणि तेच वातावरण आणि इथली वाईब तुम्हाला ना या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि विशेष कारण इकडे येण्याचं हे आहे की आमचा एक खूप जवळचा मित्र आहे आणि त्या मित्राची आज एंगेजमेंट आहे. आणि विशेष म्हणजे ती कास पठारावर एंगेजमेंट आहे. आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. तिकडे आता थोड्या वेळात मी जाणारच आहे आणि तिथली पण सगळी दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. माझे बरेच मित्र आहेत जे माझ्यासोबत आहेत सध्या. इकडे आहे माझा मित्र सागर खांडेकर, त्याला तुम्ही नेहमी पाहत असता. सुचित दादा आहेत, सुचित दादा पुण्यात राहतात. आणि अजून एक अनंत सर आहेत. आजच मी त्यांना भेटलोय आणि आमची खूप चांगली गट्टी पण जमली, कारण त्यांनी मला पुण्याहून इथपर्यंत त्यांच्या गाडीमध्ये ते घेऊन आलेत. आणि इकडे आहे बारामतीकर अजून एक माझा मित्र आहे ओमकार ठेंगल. ओमकारना नेहमी काहीतरी झालं का ठीक आहे. तर ओमकारला ना नेहमी आपण रील मध्ये पाहिलंय. ओमकार, मला ना तुझ्याकडे बघून ना असं भारी वाटतंय की तू आता फिट दिसतोय खूप.
हा, झालं, मेंटेन केलंय मी थोडं.
मेंटेन केलंय. तर आम्ही ना त्याच्यावर थोडं लक्ष कायम देत असतो. आणि आमचा जो माणूस आहे मेन, कोण, फडतरे साहेब, ते पण जरा फिट दिसतोय.
जास्त हा, त्यांचं फिट आहेत ते आता सध्या.
या माणसाला थोडं काहीतरी ऍडवाइस दिली पाहिजे आपण, काय वाटतंय?
झालाय कमी तो पण थोडा.
झालाय ना, हा वर्क इन प्रोग्रेस. आणि जो कॅमेरा शूट करतोय ना तो कोण आहे तुम्हाला दाखवतो. हा जो आहे याचं नाव आहे किरण सकरे. सो आता आम्ही सगळे ना वापस लग्नाच्या ठिकाणी जाणार आहे, ऍक्च्युली एंगेजमेंटच्या ठिकाणी. फिर पुढची सगळी धमाल मस्ती आपण तिकडे करूया. नमस्कार सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. अक्कीज व्लॉग हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावर मी परत एकदा व्लॉग करण्यासाठी आलो आहे. थोड्या वेळापूर्वी मी सांगितलं होतं की मी कास पठारावर आलो आहे आणि कशासाठी आलो आहे तर माझ्या खूप जवळच्या मित्राची आज एंगेजमेंट आहे. आणि इथे ना हे मस्त रिसॉर्ट आहे, इतकं भारी वातावरण आहे इकडे की जबरदस्त नेचर इकडे दिसतंय आपल्या कॅमेऱ्यामध्ये. खूप भारी रिसॉर्ट आहे आणि खूप सारे माझे कॉलेजचे मित्र, ज्युनियर कॉलेजचे मित्र माझ्यासोबत इकडे या रिसॉर्टमध्ये आलेले आहेत. खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून ते आम्हाला जॉईन झालेत. मी स्वतः छत्रपती संभाजीनगरहून काल रात्री 11:30 वाजता निघलो होतो इकडे यायला साताऱ्याला आणि सकाळी मी 9 वाजता इथं पोहोचलो या रिसॉर्टमध्ये. आणि मग आल्यानंतर मी खूप मित्रांना भेटलो, खूप जुन्या गप्पा झाल्या. बऱ्याच गप्पा मी या माझ्या व्लॉगच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मी खूप मित्रांना जवळपास 10 वर्षापासून आणि 7-8 वर्षापासून भेटलो नव्हतो, पण त्यांना या व्लॉगमध्ये मी भेटलो आहे आणि त्यांच्याबरोबर काय काय गप्पा झाल्यात या सगळ्या गप्पा मी या व्लॉगच्या माध्यमातून मांडणार आहे. आणि जुनी मैत्री जुनी मैत्री असते यार, म्हणजे ज्युनियर कॉलेजची जी मैत्री असते त्याच्यामध्ये झिरो पॉलिटिक्स असतं, कारण ते सगळे लहान असतो आपण त्यावेळी. 17-18 वर्षानंतर आपण कॉलेजमध्ये गेलो असतो आणि मग आपल्याला एक इनोसन्स तो आपल्या नेहमी हृदयात आणि मनात असतो आणि त्या पद्धतीनेच ती मैत्री आपली वाढलेली असते. त्याच्यामुळं झिरो ग्रजेस आपल्या मनामध्ये असतात. तर तेच मित्र खूप वर्षानंतर आपल्याला भेटलेले आहेत आणि त्यांच्यासोबत मला खूप गप्पा मारायच्या आहेत. सो मग चला मग त्या मित्रांसोबत गप्पा मारूया, काय काय होतं आपण सगळं इकडं एन्जॉय करूया. आणि अनिकेतच्या या साखरपुड्याच्या कार्यक्रमात आपण बाकी काय काय गोष्टी एक्सप्लोर करता येतील त्या सगळ्या करूयात. अनिकेतला पण भेटूयात आणि पूजा वहिनींना पण भेटूयात. चला मग, आमचा खूप जवळचा मित्र आहे अनिकेत फडतरे, जो सध्या IPS आहे तमिळनाडूमध्ये, SP आहे तो सध्या.
काही दिवसात तो परत IAS पण होणार आहे छत्तीसगडमध्ये आणि त्याच्या एंगेजमेंटसाठी आम्ही इथं आलो आहे. आणि माझी काही मित्र आहेत मागे, ही ना माझी सगळी ज्युनियर कॉलेजची मित्र आहेत.
Hello hello.
याचं नाव आहे वैभव, वैभव दाभाडे. सॉरी, वैभव दाभाडे नाही, तू वैभव
यहाँ ही ऑर्डर है.
धन्यवाद.
धनवडे.
2 चिकन चिली और 2 पनीर चिली.
सॉरी, माझ्या ऑफिसमध्ये सध्या वैभव दाभाडे आहे, त्याच्यामुळे मी ना कन्फ्यूज झालो.
2 पनीर चिली यहाँ ही लाओ, जल्दी से लाओ थोड़ा और क्या नहीं, जल्दी से लाओ
वैभव धनवडे. आणि मी याला यासाठी विसरलो कारण मी याला 10 वर्षातून भेटतोय भावा.
बरोबर. <laughs>
कसं वाटतंय तुला आज?
एकदम मस्त वाटते 10 वर्षानंतर भेटल्यानंतर.
सर, लवकर लाओ
हा जो आहे हा आहे संग्राम, संग्राम पाटील. जिमचा लय
ना.
हाय हाय.
ॲडिक्टेड माणूस होता. आणि संग्राम, कसं वाटतं तुला? खूप दिवसातून तू मला भेटतोय. लास्ट टाइम आपण बेंगलोरमध्ये 2019मध्ये भेटलो असेल I think, right?
आज 19ला, right right. आता सगळेच मित्र आलेले आहेत, त्यामुळे एकदम भारी वाटतं आणि फिलिंग ॲक्च्युली मस्त वाटते एकदम. तर सध्या मी रिलायन्समध्ये आहे, घणसोलीला.
तू सध्या काय करतोय सांग ना मला जरा. हां, लास्ट टाइम तू फ्लिपकार्टमध्ये काम करत होता.
लास्ट फ्लिपकार्टमध्ये होतो, आता मी घणसोलीला आलो नवी मुंबईमध्ये.
अच्छा, आणि वैभव काय करतोय सध्या?
मी सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे हिंजवडी पुणेमध्ये.
अच्छा, आधी तू कोल्हापुरात काम करायचं ज्यावेळी मी लास्ट टाइम भेटलो तेव्हा.
हो, ग्लोबल I टेक्नॉलॉजीमध्ये.
अच्छा, आणि आता आहे हा आहे विन्या, विन्या पाटणे, जो गडहिंग्लजचा आहे. विन्या काय करतोय मला आता का नाही उत्सुकता लागली. विन्याला मी ना खूप दिवसानंतर भेटलो नाहीये. विन्या असं उत्स्फूर्तपणे सांगेल आता काय करतोय विन्या.
तुला माहिती आहे मी काय करतोय.
करतोय, अरे बिझनेस आहे यार. हा, काय करतोय सांगच जरा आता मला तू. सांग ना बाई,
माझं बार अँड रेस्टॉरंटचा बिझनेस आहे.
विषय काय भावा? आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त पैसे विन्या कमवतोय.
अजिबात नाही, ह्यो कमवतोय
हा
आमच्या सॅलरी एवढं, आमची जी सॅलरी आहे ना तेवढी तो
वैभव, वैभव कमवतोय, वैभव
हा?
सॅलरी देतो त्यांच्या वेटर्सना.
कमवतोय, वैभव कमवतोय,
देतो.
हा, वेटर्सना सॅलरी देतो तेवढी.
वैभव कमवतोय.
एक गोष्ट मला तुला विनय विचारायची आहे की तुझ्या आयुष्यामध्ये एक असा फेज आला होता ज्याच्यावर तुला असं जज केलं गेलं होतं कुणाकडून तरी की तुझी सॅलरी कमी आहे.
<laughs>
आता ना तू तेवढा पेमेंट ना तुझ्या वर्कर्स ना, म्हणजे एम्प्लॉईज जे
हां होय,
स्टाफला देतो.
तुझे 4 पट देतो ना.
त्याचे 4 पट देतोय.
आता तुला भावा कसं वाटतंय? तुला काय सांगायची इच्छा आहे आज माझ्या व्लॉगच्या माध्यमातून?
नाही, आता कोणाला काही सिद्ध करून काय दाखवायचं नाही. आता स्वतःसाठीच काहीतरी करायचं आहे. सिद्ध काय कोणाला करून दाखवायचं नाही, करून दाखवायची वेळ गेली आता. एवढंच सांगायचं आहे.
किती किती वय झालं तुझं भावा?
<laughs> 30च वर्षाचा आहे मी.
अरे मग काय आता वेळ गेली म्हणजे काय झालं?
नाही नाही, बास, ती फेज गेली भावा.
हा, अच्छा, आता आता मग तुझी फेज काय आहे सांग मला.
फेज पैसे कमवणं एवढीच फेज आहे. पैसे कमवायचं एवढंच डोक्यात आहे,
अच्छा,
बाकी काय नाही. मित्र तर आहेतच, तुम्ही आहेच सगळे.
तुझ्यासाठी म्हणजे काय आहे आयुष्यामध्ये ना एक अचिव्हमेंट म्हणजे काय आहे तुझ्यासाठी? पैसे कमवणे हीच अचिव्हमेंट आहे?
नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा, मग?
म्हणजे अचिव्हमेंट म्हणजे काय,
हम्म.
बरोबर मित्र असावेत एन्जॉय करायला कायम.
अच्छा.
एक 10 वर्षानंतर, आता आपण किती वर्षानंतर भेटलोय?
आपण 6-7 वर्षांनी भेटलो असेल.
आपल्याला वाटलं काय भेटल्यानंतर आपण 7-8 वर्षानंतर भेटलोय?
नाही वाटलं आपल्याला, आपण कधी आपलं कधी ना कधी कॉन्टॅक्ट होत राहतो. हा वैभ्याला मी भेटलोय 10
कधी ना कधीतरी होतोय.
10 वर्षानंतर.
वर्षानंतर, संग्रामला 19 नंतर भेटलोय, पण संग्रामचा पण मला कधी कधी मेसेज येतो.
पण असं कधी वाटलं काय आपल्याला आत्ताच जस्ट आपण भेटलो 7-8 वर्षानंतर, हेच मला कमवायचं आहे, बस तेच कनेक्शन कमवायचे.
हां हां, ते कनेक्शन आहेत रे आपले. अच्छा, म्हणजे हीच अचिव्हमेंट आहे तुझी.
हीच हीच
बढिया आहे भाई.
हेच हेच कमवायचं आहे.
आणि आपले लोक जर ज्यावेळी जवळ असतात ना आपल्या, त्यावेळी मग आपल्याला काही कमी पडत नाही भाई.
हां, बरोबर आहे. आणि ती बरोबर आहेतच सगळी, बरोबर आहेतच सगळी.
ते आज आपल्याला जाणवतंय तर. हां, ऑलवेज ऑलवेज.
असं कधी वाटलंच नाही ती लांब गेलीत, दूर गेलीत.
हां
मना जवळच आहेत, कधी पण भेटली,
हां,
ज्यावेळी सोडून गेलो तिथनंच परत चालू झाले असं वाटते.
हे सगळं तुझ्या डोळ्यात दिसतंय मला. मी गॉगल घातलाय पण मला मला पूर्ण दिसतंय. तू इंटेन्स हे दिसतंय.
डोळ्यात आता लय काय का दिसणार.
अच्छा. विकास पण आहे इकडं.
जाऊ दे.
हा विकास जो आहे ना, तो लास्ट टाइम मला सागरच्या लग्नात भेटला होता. आणि हा आहे अक्षयचा मित्र, आणि अक्षय आहे अनिकेतचा क्लासमेट MIT मधला.
हां,
आम्ही दोघं, अनिकेत, मी, अक्षय, आम्ही रूममेट होतो.
विकास, हा
म्हणजे हा MITमध्ये फर्स्ट इयर, सेकंड इयरला, सेकंड इयर ऑफ इंजिनिअरिंग.
MIT मध्ये. हा, अच्छा
आणि मग तेव्हापासून मी सिव्हिलचा आणि ते दोघं मेकॅनिकलचे होते.
अच्छा.
सो तेव्हापासून आम्ही एकत्र आहे.
आत्ता काय करतोय तू विकास?
आत्ता मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे ॲज अ सिव्हिल इंजिनियर.
हां, अच्छा, संगमनेरमध्ये.
आणि हो, संगमनेरमध्ये, नाशिकमध्ये, म्हणजे जे काही, म्हणजे असं काही डिसायडेड नाही प्लेस वाईज, बट जिथं काम असेल तिथं त्या कामानुसार मी अप्लाय करतो, असं आहे.
हां हां,
आणि बरेच दिवस मी अक्षयला भेटणार होतो. म्हणजे मी औरंगाबादला माझं बऱ्याचदा काम असतं आणि माझा बऱ्याचदा मी घरी गेल्यावर माझ्या लक्षात येतं की अरे, औरंगाबादमध्ये अक्षय.
हां. हो, लास्ट टाइम तुझी मी पोस्ट पाहिली होती, तुला विचारलं पण मी, अरे तू औरंगाबाद आला होता.
हां हां हां
हा पण जो माणूस आहे ना, हा पण आला होता. आणि नंतर मी याला विचारलं की तू आला होता का रे, तो म्हणे
मी पण आलो होतो, मी पण.
हा हां.
तू आहे तिथं माहितीच नाहीये. हा
सो तेच झालं माझा. पण आता मी नेक्स्ट वीकमध्ये पुन्हा माझ्या बिलासाठी औरंगाबादला येणार आहे, औरंगाबाद महामंडळात.
हा, अच्छा, जे की आता छत्रपती संभाजीनगर झालाय, कारण लोक ना लगेच कमेंट
सो महामंडळ, हा छत्रपती
छत्रपती संभाजीनगर
करतात भाई. हा हा
हा, सो आता ते छत्रपती संभाजीनगर आहे.
हा
सो मी तिथं येणार आहे आणि मी तिथे आल्यानंतर मी तुला भेटणार आहे.
हा. अरे विषय आहे का भाई, कधी ऑलवेज तू आधी मला सांग, आपण ना भाई विषय हार्ड करू.
हां, करायचंच आहे तो आपल्याला.
चलो, thank you so much. ना ना खूप दिवसानंतर ना तुमच्याशी असं ना बोलल्यानंतर मला खूप भारी वाटलं.
येस.
एकतर हे माझे ज्युनियर कॉलेजचे मित्र आहेत, ज्यावेळी आपल्याला काही घंटा पॉलिटिक्स माहीत नसतं
डिप्लोमा माहित नव्हतं.
माहित नव्हतं, बरोबर.
त्यावेळेचे मित्र आहेत. त्याच्यामुळं आमच्यामध्ये असं काही दुरावा, जलन हे असलं काही नाही आहे. आपण नंगे पुंगे डायरेक्ट.
म्हणजे ज्यावेळी आपल्याला माहीत नव्हतं ना, खरी अटॅचमेंट जी असते ना लाईफची,
त्याच्यामुळे ना हां हां
ते तेव्हाच होतो.
ती त्याच फेजला असते आणि तेच खरे मित्र असतात. हे समजून घ्या सगळ्या लोकांनी. हे असतं ना 18 ते 21 वय, हे खरं रिअल अटॅचमेंटचं वय असतं मित्रांचं.
हां हां,
आणि हे मित्र कधीच लांब जात नाहीत, कितीही काय पण असू दे, हे लांब जात नाहीत कधीच.
त्याच्यामुळं ही मैत्री इतकी भारी आहे आणि होप सो की आयुष्यभरासाठी ही मैत्री अशीच राहू दे. आज
कुठे आहे तुम्ही? कुठे होता?
इथेच आहे आम्ही, आम्हाला मागं उभा केली.
तक्रार आहे म्हणे अनिकेत आता लक्ष देत नाही.
ओके, नाही नाही, बाकीचे येणारे असतील, आपण भेटूया निवांत.
बर.
आणि संध्याकाळी थांबा सगळे, संध्याकाळी प्लीज थांबा. आकी तू काहीतरी करू नको, ब्लॉग ब्लॉग हा
हा.
ब्लॉग एक फुटेज मी घेतोय फक्त तुमची.
झालाय. हा माझा फ्रेंड आरजे आकी.
सो आजचा दिवस खूप भारी होता, मजा आली खूप. जुन्या मित्रांसोबत खूप मजा मस्ती केली. खूप काही गोष्टी मी शूट करू शकलो नाही कारण बराच वेळ मला त्यांना द्यावा लागला होता. सो आता आजचा व्लॉग हा छोटा व्लॉग होता, फक्त हायलाईट्स मी दाखवलेले आहेत. हा व्लॉग माझा इथंच संपतोय. परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. या छोट्याशा माझ्या मित्राच्या साक्षगंध सोहळ्याच्या म्हणजे साखरपुड्याच्या सोहळ्याचा हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करतोय. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपल्या या मित्राला त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. Thank you so much. Tata, bye bye. Do subscribe.